हॅलो, नमस्कार. कसे आहेत तुम्ही? माझ्या छोट्याशा ब्लॉगमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. आणि ज्यांनी सबस्क्राईब केलं नसेल तर त्यांनी सबस्क्राईब करा. मी आज का रडत आहे तर ते मी सांगते मी का रडत आहे. तर योगेशचे डॅडी 9-10 दिवसासाठी बाहेर गेले आहेत, त्यामुळे योगेश आणि त्याचे डॅडी खूप रडत होते. मग त्यांच्याकडे बघून मला पण रडायला आलं यार, खरंच खूप रडायला आलं मला पण. आणि योगेशला सोडून फर्स्ट टाईम ते गेलेत ना, त्यामुळं खूप असं रडू येत होतं. तर त्यांना बोलत होते रडू ना, मग त्यांच्याकडे बघून मलाच पण भरपूर असं रडू आलं. तर घरी नाही, घरी म्हणजे 9-10 दिवस नाही येत ते, त्यामुळे योगेश सारखा बोलतो ना डॅडी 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 डॅडी. तर ते म्हणजे असं 6 वाजले तरी पण त्याला डॅडी पाहिजे असतात ना. तर सारखा कंटिन्यू बोलतो डॅडी कधी येणार, डॅडी कधी येणार, आणि डॅडी तुम्ही तिकडंच राहणार का, आम्हाला सोडून जाणार का, परत आमच्याकडे येणार नाहीत का, असं योगेशचं कंटिन्यू होतं. मग त्यामुळं त्यांना पण एवढं रडू आलं ना, पण मी दोघांचा व्हिडिओ नाही घेतला. मग दोघाला पण शांत केलं आणि म्हटलं खेळा थोडंसं, आहेत सोबत नाहीत ना. तर आई अर्धा तास बाकी होता, तर योगेश सोडायला तयारच नव्हता त्यांना. नाही जायचं डॅडी, जायचं नाही डॅडी, मग आम्हाला तुम्ही सोडून जाणार का असं. आणि <laughs> त्यांचा पण जीव असाही होत नव्हता सोडून जाण्यासाठी, कारण योगेशला त्यांनी 4 वर्षातून एक रात्रही लांब ठेवलं नाही आहे. आम्ही गावाला पण गेलो तर संगच असतो योगेश आणि ते, त्यामुळं त्यांना पण सोडायची इच्छा होत नव्हती अजिबात. <laughs> तो काय बेडवर या म्हणत होता, डॅडी जाऊ नका बेडवर या. तर मला पण बोलायला शब्द नाही त्यांच्यात. तर खूप असं दोघांचं प्रेम आहे. आणि योगेश कसा माझ्यासोबत जास्त राहत नाही, दिवसभर कसं शाळेतून वगैरे आला की तो झोपतो आणि झोपेतून उठल्याच्या नंतर क्लासला जातो. क्लासला आलं की त्याला डॅडी पाहिजे असतात, तोपर्यंत ते आलेले असतात घरी, त्यामुळं त्याचं माझं जास्त हे नाही आहे. तर तो सोडायला तयारच नव्हता. दोघं एवढे खेळले मस्तपैकी अर्ध्या तासामध्ये. तर ते शूज म्हणजे मला शूज घालायचं, योगेशनी पळत जाऊन शूज आणून दिले त्यांच्या पाया पडायला जाताना. आणि डॅडी बोलले काय आणायचं का, तर बोलतो काही नका आणू, फक्त तुम्ही लवकर या डॅडी, मला तुम्ही पाहिजे असता, मला काही पाहिजे नाही. तर त्यांना पळत जाऊन ना त्यांनी शूज वगैरे आणून दिले. तर खरंच योगेशचं आणि त्याच्या डॅडीचं बॉन्डिंग खूप वेगळं आहे, खूप वेगळे आहेत ते दोघंजणं पण एकदम असं त्यांचं म्हणजे ते बघा <laughs> त्यांच्या पाया वगैरे पडत होता. दोघं पण खूप रडले, मग दोघाला पण मी शांत केलं आणि चला म्हटलं तयारी करा, अर्धा तासच बाकी आहे. तर फटाफट तयारी केली. तर खरंच बापलेकाचं नातं हे खूप वेगळं वेगळं असतं. जाताना पण त्यांचं मन होत नव्हतं, तर परत त्यांनी जाताना परत काहीतरी खा बाळा म्हणून त्याला 100 रुपये दिले.
खूप असं म्हणजे असं तो क्षण मी हे <laughs> ठेवायला पाहिजे होते. मी भरपूर असे व्हिडिओ काढला नाही दोघांचा. तर ते बघा, मी त्यांच्या पाठीपाठीमागं आणि ते दोघंजणं सोबत. तर त्याला एक गाडी पण आणून दिली खेळायला छोटीशी अशी. तर गेले ते. गेल्याच्या नंतर यार मला पण अगोदर तेवढं नाही, पण गेल्याच्या नंतर मला पण आलं थोडंसं रडू, पण मी शांत बसली. तर त्यांना योगेश बोलत होता नाही, रिटर्न आले घरामध्ये. रिटर्न थोडा वेळ खेळवलं त्याला, म्हणजे दोनदा बाहेर येऊन दोनदा मध्ये आले ते. असं म्हणजे त्यांचं पण अशी इच्छा होत नव्हती अजिबात जायची. जाऊन खाली बिल्डिंगच्या खाली जाऊन रिटर्न आले. परत त्याला थोडा वेळ खेळवलं. तर आता मात्र फायनली म्हणले मी जातो, तर जा म्हटलं तुम्ही. त्याला थोडंसं खेळवलं, औषध वगैरे हे ते दिलं, तर परत खाली जाऊन रिटर्न आले. योगेशनी आवाज दिला, डॅडी आमचा मोबाईलचं हे असतं ना ते खराब झालं. मग परत येऊन नीट करून त्यांनी दिला. म्हणजे त्यांचं पण असं घरातून जाण्याची अशी इच्छा नव्हती अजिबात, पण कामानिमित्त मजबुरी का होईना पण जावंच लागतं ना फॅमिलीला सोडून. मला पण मग रडू आलं बरं का थोडंसं. <laughs> रडले मी थोडीशी, ते गेल्याच्या नंतर रडले असं नाही, पण त्या दोघांकडे बघूनच मला रडू आलं. रडले थोडीशी मी रडले. तर बघूत, कारण खरंच आमचं 10 वर्ष झालं लग्न झालं, पण भाऊजी असं कुठे पण जाओ अपडाऊनच करतात ते. मुंबईला असो, पुण्याला असो, कुठं पण असो, ते गाडी करून अपडाऊन करतात. त्यामुळं आम्हाला असं लांब राहण्याची असं जास्त काही गरज नाही पडली. पण आता भाऊजी खूप लांब गेलेत, बँगलोरला गेलेत. त्यामुळं ते गेल्याच्यानंतर परत त्यांनी फोन केला, काहीतरी खायला देतो बाबूला. बाबू तिथेच थांबला. तर काही योगेश खाली जाऊन त्याने आईस्क्रीम का मँगो पेस्ट्री वगैरे काहीतरी परत आणून दिली. म्हणजे असं त्यांचं नातं आहे ना, ते लांब राहूच शकत नाही. लांब म्हणजे लांब म्हणजे राहूच शकत नाही आहेत ते. रिटर्न काहीतरी त्यांनी खायला दिलं, मी पण नाही बघितलं. तर पेस्ट्री दिली त्याला, पेस्ट्री खूप आवडते ना योगेशला, तर त्याला पेस्ट्री दिली. तर प्लीज व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा. Bye bye.